Welcome back to my channel. तर कालच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवलंच होतं की आरोचे पप्पा आपल्या शेतातलं काम सुरू होतं त्यांचं आणि बदावरचं जे गवत होतं ते आपण ट्रॅक्टरने काढून घेत होतो. तर ते काल अचानकच तुटलं, त्याच्यामुळे त्याला आता इथं वेल्डिंग करून घ्यायचे. तर तेच ह्यांची इथं जोडाजोडी चालू आहे.
पण अजून काही नीट झालं नाही.
दवाखान्यात जायला लागतं त्याला.
काय झालं म्हटलं काय? हा आता
झालाय तसं.
बघू. अरे देवा, चिकटपट्टी मार.
ते काय राहतं
दुसरा आणू द्या काय वा?
हं?
दुसरा आणू द्या काय?
नाही, दुसरा हीच लागतंय असलं.
ती हाय की काळा गॉगलचा, ती ट्रिपला जाताना घेतलेलातला
डबल दुसरा काय असला आहे का? नाही नाही, ती तसलं नाही.
ते नाही चालत.
नाही काय?
त्याला हे हे करा, फेविक्विक आहे का?
ते नाही डोळे. फेविक्विक आहे का?
हाय गे
ए, त्याला फेविक्विक आण पटकन जा.
फेविक्विक आणजा. अ मग दीपदाजींनाच पाठवते बाहेर मी. हा इथं वेल्डिंग करायची यांची सकाळी गडबड सुरू होती आणि चष्माच तुटला. मग काय फेविक्विकने चिटकवला आणि मग परत बाकीचं काम सुरू केलं.
बरोबर.
झालं काय हो सगळं?
झाली आता क्लिअर.
होय, आता नाही ना हिवायचं?
आता दोन्ही साईडनं मारली वेल्डिंग.
अच्छा, ही मारलेलीच आहे ना?
हम्म. ते खाली नाही मारली.
घरच्या घरच्या घरी वेल्डिंग चालू.
मग ते आता कुठं कुठे नाही, थोडं थोडं.
ती दगड कशासाठी ठेवलाय त्याच्यावर?
थोडं वजन नको?
हा अच्छा,
वजन नाही, दगड काढतो, तू बस.
होय होय, पडेल की मागच्या मागं. तुम्ही आपल्या स्पीडमध्ये नाही चाल ट्रॅक्टर, मागं पडलेलं सकाळी नाही तुम्हाला.
तू बसल्यामुळे झाडावर जाईल.
होय होय होय.
चला चला, जातो.
होय होय, आता माघारी.
काय नाही, एक एखादी चाळी मारण्याची.
हम्म. <laughs> वातावरण पावसाचं झाले.
नाही एवढं कुठे, असं खरवट खरवट वातावरण.
हम्म,
हं, बघ.
त्याला वरती बसवा. हे बा, कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलंच होतं की गवत किती आले म्हणून. आणि काल नाही फक्त साईडचा ट्रॅक्टरने ना बदाचं कडच तेवढं गवत काढायचं चालू होतं, जेवढं निघतंय तेवढं. आणि काल मध्येच परत ते ट्रॅक्टरच्या प्रॉब्लेम आला, त्याच्यामुळं आता वेल्डिंग करून सकाळी मग चालू आहे तयारी ह्याची. आणि हे बघा, इथं बघू शकता किती गवत उगवलंय पावसामुळं. शेंगा काढून नेली तर काल, आजच भाजी बनवली त्याची.
<laughs> आयुष ट्रॅक्टरवर बसायचा म्हणून रडत होता, म्हणून त्याला परत मी घेऊन आले. हे बघा सगळं निघालं एकदम असं पूर्ण रान आपली चकचकीत झाले. आणि हे जे यंत्र दिसतंय ना तुम्हाला, तर ह्यांना ना गवत पण एकदम व्यवस्थित चांगलं निघतं. तुम्ही बघू शकता बघा, मागं काहीच राहत नाही गवत. आणि सोबतच त्याच्याबरोबरच ना आपले हे जे बद आहेत ना मोसंबीचे, ह्याला डुंबा पण म्हणतात आमच्याकडे, तर त्याला पण माती एकदम व्यवस्थित लागते आणि असं चढ होतं बघा. इथं जवळून दाखवते तुम्हाला बघा तुम्ही इथं. तिकडच्या चार पाच लाईन राहिले त्या, म्हणजे चार पाच ओळीमधलं राहिले काढायचं. आणि काल अगोदर बदाचं गवत काढून घेतलं होतं ह्यांनी, आणि आता बघा सगळं मधलं पण गवत निघाले आणि अशी बदाला माती लावून घेतली पूर्ण ट्रॅक्टरनी. आणि तुम्हाला दाखवलं ना मगाशी वेल्डिंग वगैरे केलेली, तर हे बघा असं. आणि इथून इकडं आपलं घर दिसतंय पाठीमागं. आता पलीकडे येतील पूर्ण हे. थांबले इकडे येऊन. आरवणी असता स्कूलला गेलेत, आयुष तेवढा आहे ट्रॅक्टरवरती बसलाय. आणि आत्ती आणि रोहिणी घरीच आहेत, त्यांचं काम चालू होतं म्हणून मी इकडे आले होते. आता घरी गेल्यानंतर तिकडचं पण तुम्हाला पाहायला भेटेल.
काय म्हणतो?
बोला ये, चालू आहे, चालू ती.
चालू की बोल्या नंतर वाटा नको नको
नाही बसू द्या त्याला माझ्यासोबत. नाही नाही असू द्या, नाही पाडत मी त्याला.
इकडे.
आणि इथं असं पहिल्यांदाच आयुषला साईडला बसून मी ट्रॅक्टर चालवत होते, त्याच्यामुळे अर्ध लक्ष माझं त्याच्याकडे होतं आणि अर्ध समोर होतं, त्याच्यामुळे कधी कधी ट्रॅक्टर एका साईडला जात होता. आणि पाठीमागं ह्याचं वजन असल्यामुळे जास्त ना स्पीड काही जास्त लागत नव्हतं, जेवढं आहे तेवढंच कमीमध्ये, कारण सावकाश चालत होतं ना आणि दगड पण ठेवला होता त्याच्यावरती. पण आयुषला खूप मज्जा आली बरं का. आयुषला मज्जा आली का? मम्मा ट्रॅक्टर चालवत होती ना, आयुष बसला होता. आले येते का मम्माला ट्रॅक्टर चालवायला? येते का? <laughs> हा चल चला, आम्ही आणि आयुष निघालो आता, है ना? हाय कर, हाय हाय.
हाय.
<laughs> आयुष आमचा व्हिडिओमध्ये असला की व्हिडिओ आमचा व्हायरल होता असं आमचा आयुष म्हणतो, त्याच्यामुळे आमच्या आयुषला अगोदर घ्यावं लागतं व्हिडिओमध्ये, है ना? हा <laughs> आत्तींची फुलं काढायची चालू होती. <laughs> ओढो काय पाईप थोडी.
आणि इथं ना दिवाळीमध्ये जो आरोदादांनी इथं किल्ला बनवला होता ना, त्याला ना गवत येण्यासाठी इथं आपण हळू टाकली होती आणि ते सुकली होती उगवलेली छान अशी, म्हणून मामा इथं पाणी देत होते. कारण आज आरोदादा स्कूलला गेला होता, त्याला यायला लेट होईल म्हणून इकडं मामाने भिजवून घेतलं तेव्हा, म्हणजे थोडंसं पाणी शिंपडायचं होतं, त्यांनी पाईप घेऊनच पाणी दिलं त्याला.
आता काय उठते का झोप?
हा, सुकलंय जरा जास्त.
आजी आजोबा आणि नातवंडांचं नातं अगदी मित्रासारखं असतं आणि एकदम खास असतं ते म्हणतात ते बरोबर आहे बा. कारण ना अगदी छोट्या छोट्या गोष्टी त्यांना मुलांसाठी कराव्या लागतात. अगदी लहान असताना त्यांचं खेळणं तुटल्या फुटल्यापासून ते चिटकवण्यापासून अगदी मोठ्या झाल्यापर्यंत सायकली पंक्चरी काढून देण्यापर्यंत, हो ना.
आम्ही चाललो तिघी जण, तिघी जण म्हणजे आता दोघीच आत्ती तिकडे आहे त्या, है ना. चुका, हां चुका आहे चुका खा बरं कसं आहे.
चांगला चांगलं
हां, आम्ही बी लय लय खायचो लहान असताना. एकच ठोंब आलाय चुकून उगवला इथं. मला आवडतं हां, पण गरगटा छान होतो पालकासोबतचा.
दातात कळते. हम्म.
या घे. हां, भुईमुगाच्या शेंगा ती लावलेल्या शेंगदाण्याचा ते ब्लॉग राहिला अपलोड करायचा. आता डायरेक्ट, हां आता डायरेक्ट शेंगाच बघा.
आता डायरेक्ट शेंगाच बघा.
फुलं लागली ती चांगली.
खारुट्याने खाल्ले. एखादी एखादी दिसते.
दिसती मोठी झाली ती. असं काही काढायचं नव्हतं पण तुम्हाला दाखवावं म्हणलं म्हणून काढली.
पकाळी मोकळी केली.
हां, इकडची खारुताईने सगळी आळी मोकळी केली ती. म्हणजे जवळजवळ एक पाटीभर शेंगा कमी निघतेला एवढ्या खारुताईने खाल्ली ते शेंगा. दोन पाट्या निघत होत्या, त्यातली एक पाटी गेल्या. <laughs> एवढा झाल्यात. पण नॉर्मल हायच खायला ती आतलं गोड लागते पण शेंगदाणा तुरट लागते. बघू होय की लाल भडक दिसतोय. बोंड चालेल का? हां, मोठं झाले बघ. खावा
काजू बदाम.
काजू बदाम पिस्ता आहे. हां होय की. खारोट्याने खाल्ले ते का आपल्या खारोट्याने खाल्ले ते? हां, टरफल पडले ती तेव्हा.
ती बारकं टरफल, बारकी टरफल आहे ती खारुट्यानंच खाल्ले.
हां हां, तरी तुम्ही म्हणत होता माती लावून घेऊया म्हणून, पण टाईमच नव्हता दिवाळीतून, काय करणार.
बरीच नाही गेले ना आणि खाली शेंगा मोकायची.
हम्म. शेंगा मोकळ्या दिसते तर खाली ती माती लावून घेऊया म्हणत होते आत्ती का, पण आपली बरोबर सणाची गडबड चालू होती ना, त्याच्यामुळे नाही केलं.
पहिलं लई शेंगा होतं ना, असं बॅरत फिरवत होतं.
हम्म.
आता सगळं काळं काळं होतं.
त्यांना कात्री घेऊन घ्यायला पाहिजे होता.
आज वातावरण पण खरंच खूप छान झालं होतं, त्याच्यामुळे सकाळी सकाळी तिघीजण आपलं फिरत होतो शेतातून. आणि हे बघा काही ठिकाणच्या शेंगा खूप मोठ्या झाल्या होत्या.
बघ.
आणि तिकडच्या प्लॉटमधलं काम सगळं आवरून हे घराच्या मागच्या प्लॉटमध्ये सुद्धा परत ट्रॅक्टर फिरवत होते. आणि इकडं मग परत आम्ही सगळेजण गप्पा मारत थांबलो होतो.
काय?
तर इथल्या भुईमुगाच्या शेंगा ह्यांनी परत एक वेल दाखवला आणि त्याला भरपूर अशा शेंगा लागल्या होत्या. म्हटलं का खाय पुरता का निघणार त्या, पण आपण घरी लावलेलंच एक समाधान असतं ना. आणि त्याच्यानंतर मग इथं ब इथंच बसलो आम्ही गप्पा मारत. आयुष आमचा घरात झोपला होता, त्याच्यामुळे काही त्याची लुडबुडच नव्हती, पण पाहिजे होता तो मध्ये मध्ये उड्या मारायला इथं. पण ठीक आहे, आता चला चला मग भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.